भाज्या खावा म्हणते ती भाज्या अं, खाल्ल्यानं काय होतं सांग बरं आहे
जीवनसत्व मिळते ती लेकरासनला पचन होतंय हा पालक भजी करून खायची आता माझ्या सुनानं पालक भजी सुद्धा केली ती.
हा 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 हा. तर मित्रांनो आजकाल भाज्या अशा आपल्या मुलांच्या पोटात जात नाही त्या तर त्या भाज्या आपण अं, म्हणजे एखादी भाकर म्हणा भाजीची चपात थालीपीठ
थालीपीठ थालीपीठ करतो असं चिरून बारीक घालून तिखट मीठ.
हा. नमस्कार मित्रांनो मित्रांनो हे बघा आता मी घरी आलेलो होतो तर इथं दिसतंय का बघा बघा आमच्या आई म्हणा बघा ही अशी भाज्या नीट करायला बसले आणि बघा इथं बघा हे आमच्या मॅडम मॅडम काय चालू आहे?
अभ्यास.
कधीचा अभ्यास?
ट्युशन.
ट्युशनचा. आणि आज शाळा नाही का? नाही काय झालं, सुट्टी आहे का आज?
काल गॅदरिंग होती.
गॅदरिंग होते काल. गॅदरिंग होती रात्री उशिरापर्यंत. बायडीचा डॅन्स पण होता. बायडीनं खूप छान डान्स केला. तर रात्री दहा अकरा वाजता चालला का ना डॅन्स त्यामुळं बारकी मुलं असते ती आज काय शाळा लवकर येणार नाही, ती उठणार नाही ती, म्हणून त्यांना आज शाळेला सुट्टी दिली आहे.
अकरा.
तर बघा इकडं काय आहे? भज्जी. <laughs> हे ही भज्जी आहे बघा, ही भज्जीच आहे. तर मित्रांनो इथं बघा आता बघा इथं आमच्या आई भाज्या नीट करायला लागले. तर आईशी बोलू आपण. आय अहो हे काय करायला लागले? ही काय आहे ग?
ती कांद्याची गड्डी आहे.
कांद्याची पात.
हा पात आहे.
हा.
आणि ही मेथीची भाजी आहे, नीट केली आहे.
हा, ही मेथीची भाजी आहे.
हा आणि ही पालक आहे.
हा मग ह्याची भाजी कुठे आहे?
ही काय इथं ठुली नीट करून येऊ ही काय इथं आहे हा.
हा इथं आहे की खरं. म्हणजे हे असे भाज्या आहेत वेगवेगळ्या.
आणि हा, आणि योगी ही चिलची आहे.
हा.
ही चिलची योगी इथं नीट करून ठेवली आहे.
ही चिलची आहे का?
हा.
तर मित्रांनो ही आहे चिलची भाजी. हो का, ही दिसते का तुम्हाला ही चिलची आय मला सांग, चिलची भाजी ही काय शरीराला काय चांगली असते का काय?
ही ही पहिले परंपराची चिलाची भाजी आहे ही.
त्याचा काय फायदा होते का? बर.
पहिले लय लोक खात होती शरीराला पौष्टिक आहे ही भाजी आता जास्त कवची येते त्या शेतात ही आणि हे काय आता इकत बी आणून लावते ती ह्यो.
हा. आता मिळत नसेल जास्त का हा.
ही हा, पालक ही मोठा.
पालक. हा.
पण हे देशी पौष्टिक आहे.
म्हणजे ह्याचं बी लावायची गरज नाही.
गरज नाही, मनानच खातात खातातलं येतंय.
मनानच येते हम्म. पण हे आताचे पोरासांना माहित नाही काय नाही ही चिलाची भाजी आहे
माहित नाही ना म्हणून तर माझ्या नातासनला लेकासनला नातीला खाऊ घालायसाठी तर शेतातनं जाऊन आणली मी काल.
हा होय.
हा, हुडकून गावातनं.
हा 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 म्हणजे आता ही गावात म्हणा ज्वारीत म्हणा असली येते का?
हा. हा गावात ज्वारीत येते हा
हम्म. तर मित्रांनो ही पालकाची भाजी, चुक्याची भाजी, मेथीची भाजी जी आपल्याला बी लावता येतं आणि ती येते. पण ही जी भाजी आहे ही जी चिलची हा, जर ही चिलची भाजी आहे ना तर ही असं कुठे बी मिळत नाही ना, कुठं रोप मिळत नाही.
ही चिलची नाही येत ही गावातच येते ही.
त्यासाठी ना आपल्या शेतात ना ती हुडकावं लागते. म्हणजे आपल्या गव्हाच्या ह्याच्यात म्हणा, ज्वारीच्या ह्याच्यात.
मनानच येते ती.
हा, चिलाची अजून कुठली कुठली भाजी म्हणणी येते का?
चिलची येते पुन्हा झालं तर अं, तांदूळसा येतंय कुंजीर येतंय राजगिरा येतंय मनानं.
हा राजगिरा तर मित्रांनो ह्या प्रकारच्या पालेभाज्या तुम्हाला माहीत आहेत का नाही माहीत नाही पण अं, आरोग्यासाठी आमच्या आईनं सांगितले खूप अं, म्हणजे आजीचा बटवा म्हणतात ना तर ते आमच्या आईचा बटवा आहे बघा. भाज्या खावा म्हणते ती भाज्या अं, खाल्ल्यानं काय होतं सांग बरं आहे?
जीवनसत्व मिळते ती लेकरासनला पचन होतंय.
हा हा
हा पालक भजी करून खायची आता माझ्या सुना ना पालक भजी सुद्धा केली ती मोठी मोठी पालक भजी हा
हा हा बघा. अरे वा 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 हे बघा मित्रांनो आता ही जी पालक आहे ना हे पालक ह्या पालकाची बघा ही भजी या भजी खायला
हा. ती पालक ही ही पालक असंच त्या पिठात बुडवून ही टाकायचं तेलात तशी आपूट केली ती ही भजी हम्म खा खा चांगलं आहे बघ चव आहे का?
हा. आयला मस्त आहे खाऊ एक हम्म. तर पालकाची भजी मित्रांनो तुम्ही करून बघा आणि खाऊन पण बघा. आमच्या आईचं ह्याच्या मागं सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की आपण अशी जर भजी केली तर सहजा लेकर खात नाहीत, तर त्या भाज्यामध्ये भाजी गेली पाहिजे मग ती पालकाची भाजी असो किंवा एखाद्या घोसाळ्याची पण भजी आमच्या आईला खूप छान करते बरं का, घोसाळ्याची पण.
हा
तर मित्रांनो आजकाल भाज्या अशा आपल्या मुलांच्या पोटात जात नाही त्या, तर त्या भाज्या आपण अं, म्हणजे एखादी भाकर म्हणा भाजीची चपात थालीपीठ
थालीपीठ. थालीपीठ करतो असं क- चिरून बारीक घालून तिखट मीठ अं, जरा जिरे टाकून केलं का नाही आणि छान होते थालीपीठ सुद्धा मुलांना त्यामुळं पोटात जाते अशी भाज्या खात नाहीत लेकरं आताची मग तसं का नाही हा अंगाला लागत नाही.
हां हम्म. हम्म. हा त्यांच्या अंगाला लागतच नाही.
आणि हे भाज्या पौष्टिक असते त्या.
तर आमची अं, तर बघा इथं आमच्या आईनं सांगितले की भाज्या अशा प्रकारच्या असते त्या तर ते तुमच्या पण मुलांना अशा प्रकारे करून खाऊ घाला. तसं थालीपीठ करा अं, पालकाची भजी करा. बघा मॅडम तू भजी आता तू भजी खायली का नाही तू मग?
ही बारकी ना खायली घे काय खा ना हातात घेते.
हा हो का खा का आहे दाखव की.
ती काय खायली हो खायले.
हा आता का तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या पालेभाज्या असते त्या, आमची आई अशा प्रकारे आम्हाला भाज्या करून खाऊ घालते तर व्हिडिओ आवडला का मित्रांनो आवडला असेल तर नक्की सांगा कमेंट करून. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.